आज सर्वप्रथम शरदचंद्र पवार साहेबांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो की इंडिया आघाडीचा या ठिकाणी उमेदवारी त्यांनी मला या ठिकाणी विश्वास ठेवून दिली, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. तीन चार दिवसापूर्वी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश झाला आणि इतका मोठा प्रचंड विश्वास मान्य पवार साहेबांनी माझ्यावर टाकला, त्याबद्दल त्यांचं मनापासून जितकं आभार मानावं तितकं कमी आहे. पुढच्या काळामध्ये या तिन्ही चारही पक्षाचे जे सर्व सन्माननीय नेते आहेत, उद्धव ठाकरे साहेब असतील, आमचे नानाभाऊ पटोले असतील, काँग्रेस पक्षाचे नेते असतील, राष्ट्रवादी पक्षाचे नेते असतील, आप पक्षाचे नेते असतील, या सर्वांचं पुढच्या काळामध्ये सव्वीस तारखेला आपलं मतदान होणार आहे. त्या मतदानाच्या दरम्यान या सर्व पक्षांच्या नेत्यांना आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याचा माझा प्रयत्न त्या निमित्तानं राहील. आज या निमित्तानं मला फक्त आपल्या सर्वांना इतकंच सांगावंसं वाटतं की आजची दोन तारीख आहे आणि सव्वीस तारखेला आपली आपलं मतदान त्या निमित्तानं होणार आहे. उरणे पुरे आता फक्त वीस एकवीस दिवस आपल्या हातामध्ये आहे. मतदारसंघाचा जर विचार केला तर जवळपास दोन हजारच्या जवळपास गावं आपल्या या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे जी त्यामुळे माझी आपल्या सर्वांकडनं फक्त इतकी अपेक्षा राहील की कोणताही उमेदवार तुमच्या प्रत्येक गावापर्यंत पोहोचू शकणार नाही. अतिशय कमी कालावधी आहे आणि या कमी कालावधीमध्ये आपल्याला सर्वांना आपल्या मतदारांपर्यंत पोहोचायचं आहे. आपलं जे चिन्ह आहे ते चिन्ह सुद्धा नवीन आहे आणि हे चिन्ह आपल्या घराघरापर्यंत प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम हे पुढच्या काळामध्ये इंडिया आघाडीचे सर्व सैनिक म्हणून तुम्हाला करावं लागणार आहे. आणि या याच्याकरता आपण तयार आहात का? आणि प्रचंड मेहनत करावं लागणार आहे. फक्त इतकं सांगू इच्छितो की ही जी लढाई आहे ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होणार आहे. आपल्याकडं पैसा नाही आहे, परंतु आपल्याकडं लोक ही आपली ताकद आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि या लोकांच्या भरोशावर, या जनशक्तीच्या भरोशावर आपल्याला या ठिकाणी या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि इंडिया आघाडीचा झेंडा त्या निमित्तानं फडकवायचा आहे. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील, पुढचे काही दिवस हे आपल्या सर्वांसाठी अतिशय कसोटीचे दिवस आहे आणि आपण प्रत्येकाने या कसोटीच्या दिवसामध्ये आज आपला परतीचा काळ आहे, या परतीच्या काळामध्ये अतिशय खमकेपणे अतिशय ताकद ताकद लावून आपण सर्वजण आमच्या पाठीशी उभे राहाल हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जी ही जी निवडणूक आहे ही निवडणूक अनेक मुद्द्यांची निवडणूक आहे, परंतु अनेक मुद्द्यांच्या बरोबर ही निवडणूक खऱ्या अर्थानं जी आहे ती निवडणूक आहे हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची निवडणूक आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. देशामध्ये ज्या पद्धतीने हुकुमशाही सध्या आपण बघतोय, या हुकुमशाहीच्या विरुद्ध ही लोकशाही लोकशाहीची निवडणूक आहे. हुकुमशाहीच्या विरुद्ध, दडपशाहीच्या विरुद्ध ही लोकशाहीची आपली निवडणूक आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि पुढच्या काळामध्ये हा देश वाचवायचा असेल, हे संविधान जर वाचवायचं असेल, तर ही निवडणूक या देशाचं भवितव्य ठरवण्याकरता अतिशय महत्त्वाची ठरणार आहे, हे आपण त्या निमित्तानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि माझी इतकी अपेक्षा राहील, आपण सर्वजण जर कामाला लागलो तर समोरच्याने कितीही पैसा ओतला तरी सुद्धा धनशक्तीच्या पुढं जनशक्तीचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो. आज माझी आई, जिने मला संस्कार दिले, मला प्रेम दिलं, त्या आईचा आज माझा स्मृती दिवस आहे. आईला आज वंदन करून मी या ठिकाणी फॉर्म भरतोय. आईचा आशीर्वाद तर आहेच, परंतु आपला सुद्धा आशीर्वाद आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या प्रसंगाच्या निमित्तानं मिळावा इतकीच एक अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि एक पंच्याऐंशी वर्षाचा योद्धा, पंच्याऐंशी वर्षाचा योद्धा आपल्यासमोर उभा आहे. ज्यांना बनवलं, ज्यांना मोठं केलं, ज्यांना मंत्रीपद दिलं, ते सुद्धा त्यांना सोडून गेले, परंतु तरी सुद्धा हा देश वाचवण्याकरता माननीय पवार साहेब आपल्या सर्वांसोबत आज इतक्या उन्हामध्ये त्या निमित्तानं ते आलेले आहे. वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी इतका त्रास सहन करणं हे शक्य नाही, कोणाला सहन होत नाही इतकं परिस्थिती, परंतु आज हा देश वाचवण्याकरता पवार साहेब आपल्यासोबत आलेले आहे. त्यामुळं पवार साहेबांना साथ देण्याकरता, आमचे नेते राहुलजी गांधी यांना साथ देण्याकरता, सोनियाजी यांना साथ देण्याकरता, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना साथ देण्याकरता आपण सर्वांनी या ठिकाणी कामाला लागावं. आणि पुढच्या काळामध्ये ही निवडणूक अमर काळे नाही तर मी स्वतः खासदारकीची निवडणूक लढवतोय, या पद्धतीने आपण सर्वांनी कामाला लागावं इतकंच या निमित्तानं सांगतो. सर्वांचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि माझ्या दोन शब्दांना विराम देतो. धन्यवाद.